नांदणी येथे माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी रविवारी पहाटे सर्वपक्षीय मूकपदयात्रेला सुरुवात झाली आहे. पदयात्रेमध्ये लहान मुलांसह महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देण्यासाठी नांदणीसह जिल्ह्यातून हजारोच्या संख्येनं सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिकांनी सहभाग घेतलाय. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स अंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.